सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात ही मोठी घोषणा झाली आहे. संतोष देशमुखांचा खटला Ujwal Nikam लढणार आहे. राज्य सरकारने Ujwal Nikam यांची विशेष सरकारी वकील म्हणून नियुक्ती केली आहे आणि त्यामुळे देशमुख कुटुंबियांची एक मागणी पूर्ण झाली आहे.
सगळं इन्व्हेस्टिगेशन चालू आहे, त्याच्यामध्ये याचा जास्तीचा फायदा होऊ शकतो आणि आता लवकरच चार्जशीट दाखल होणार आहे, त्यात पण त्यांचा महत्त्वाचा रोल राहील.
हो दादा. असं जमेल फ्रेमच्या पुढे आल्यावर.
जे एस आय टी अधिकारी आहेत किंवा सी आय डीचे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत त्यांना काम करता येईल. तर आमचा पण तोच उद्देश आहे की हे जे आरोपी आहेत त्यांना फाशी शिक्षा द्या आणि त्यांना फाशीच झाली पाहिजे. या न्यायासाठी गावकऱ्यांनी आणि सगळ्यांनी ही मागणी धरून ठेवली होती, आज मागणी पूर्ण झाली आहे. तर त्यावर आमचं भूमिका एकच आहे की आरोपींना फाशी झाली पाहिजे.
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी आता ट्विट करून ही माहिती दिलेली आहे. पहिल्यांदा त्यांचं मनापासून आभार, कारण या संतोष देशमुख खून प्रकरणामध्ये पहिल्या दिवसापासून प्रत्येक गोष्टीत पॉझिटिव्ह राहण्याचं काम हे राज्याचे मुख्यमंत्री यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि Ujwal Nikam साहेब यांची जी नियुक्ती केलेली आहे ती माझ्या पत्रावरती केली आणि Ujwal Nikam साहेबांचं सुद्धा कन्सेंट दिल्याबद्दल त्यांचा आभार. यामुळं या केसमधले जे आरोपी आहेत हे आता फासावर जाण्यासाठी शंभर टक्के त्या ठिकाणी मदत होईल.
तर मस्साजोगच्या ग्रामस्थांनी सात मागण्या केल्या आहेत. त्यातील Ujwal Nikam यांच्या नियुक्तीची मागणी आता मान्य झाली आहे. आणखी कुठल्या मागण्या आहेत तेही आपण बघूयात. सरकारी वकील म्हणून Ujwal Nikam यांची नियुक्ती करावी ही देखील एक महत्त्वाची मागणी होती. केजचे तत्कालीन पी आय प्रशांत महाजन आणि P S I Rajesh Patil यांना बडतर्फ करावं आणि सह आरोपी करावं. शिवाय फरार आरोपी कृष्णा आंधळेला लवकरात लवकर अटक करावी. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा खटला जलदगती न्यायालयामध्ये अर्थातच फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावा. वाशी पोलीस स्टेशनच्या पोलिसांचा सीडीआर तपासून त्यांनाही सह आरोपी करावं. आरोपींना फरार करण्यास मदत करणाऱ्यांनाही सह आरोपी करावं. पोलिसांनी कळंबकडे मृतदेह नेण्याचं षडयंत्र कुणाच्या सांगण्यावरून रचलं याची चौकशी करावी.